नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. 2010 नंतर देशात आणि आपल्या राज्यातही विविध अनेक बहुसंख्य असंख्य PR कंपन्या अस्तित्वात आल्या, वाढीस लागल्या, त्यांचं महत्त्व वाढलं. कारण भारतीय जनता पक्ष, विशेषतः नरेंद्र मोदी आणि अमित शहा या पद्धतीच्या नेत्यांचं महत्त्व आणि सत्ता PR कंपन्यांना जर पुढे केलं तर सहज त्यात यश मिळतं. हे काहीशा धंदेवेग बनलेल्या देशातल्या राज्यातल्या नेत्यांच्या लक्षात आलं आणि PR कंपन्यांचं खूप महत्त्व वाढलं. राजकारणाला ज्या वेगानं वेश्येसारखं, वेश्यांच्या धंद्यासारखं, धंदेवेग वेश्यांसारखं महत्त्व आलं, म्हणजे पैसा कमवताना कुठलेही तत्व आणि सत्व बाजूला ठेवून सत्तेसाठी पैसा आणि पैशासाठी सत्ता हे समीकरण वाढीस लागलं आणि PR कंपन्यांचं महत्त्व त्यातून वाढत गेलं. अलीकडे तर कुठलाही राजकीय पक्ष, विशेषतः PR कंपन्या आणि देशातली राज्यातली विविध प्रकारची मीडिया, त्यात मग वाहिन्या आल्या, वृत्तपत्र आले, सोशल मीडिया आली, या साऱ्यांचं उदंड पीक आलं आणि त्यातून भरमसाठ पैसा ओतल्या जाऊ लागला. अगदी अलीकडे कंजूष अजित पवार, आयुष्यामध्ये कधीही रुपया खर्च न करणारा हा नेता, जर सुरुवातीपासून त्यानं उभ्या राज्यावर त्या शरद पवार पद्धतीनं जरी प्रेम केलं असतं तरी हेच अजित पवार त्या शरद पवारांपेक्षा शतपटीनं पुढे गेले असते. पण फक्त मिळवायचं, खर्च करायचं नाही. त्यामुळे अजितदादांची लोकप्रियता ओहोटीला लागली. फार उशिरा त्यांच्या लक्षात आलं आणि आता अगदी अलीकडे त्यांनी स्वतःचं हसं करून घेतलं. कोट्यवधी रुपये खर्च, कोट्यवधी रुपये एका PR कंपनीला ओतले आणि या दिवसात त्यांनी स्वतःची, स्वतःच्या राष्ट्रवादीची अतिशय लाजीरवाणी अशी जाहिरात सुरू केली आहे, ज्यातून फक्त आणि फक्त लोकांचं मनोरंजन होत आहे. अत्यंत हास्यास्पद असा तो प्रकार आहे. मित्रांनो, कृपया जे नेते, जे राष्ट्रीय पक्ष किंवा कुठलेही प्रादेशिक पक्ष विशेषतः PR कंपन्यांच्या भरोश्यावर मोठे होत असतील आणि तुमच्या ते लक्षात येत असेल तर या पद्धतीचे नेते अत्यंत नालायक आहेत, करप्ट आहेत, भ्रष्ट आहेत, हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. गणपतराव देशमुखसारख्या नेत्यांना कधीही PR कंपन्यांची गरज पडली नाही. अलीकडे मात्र हे पीक उदंड आलेलं आहे, ज्याची खूप लाज वाटते. जिकडे तिकडे आपण लालची डॉक्टर बघतो. अमुक एखादा अत्यवस्थ रोगी, त्या डॉक्टरांना माहिती असतं की तो केवळ काही तासांचा सोबती आहे, तरीही पैसे उकळण्याच्या नाद्यात, लुटण्याच्या वेडापायी हे डॉक्टर्स त्या रोग्यांना ऑक्सिजन चढवतात आणि आणखी पुढे काही दिवस त्यांचं मरण ढकलत जातात. मित्रांनो, अजित पवार पद्धतीच्या नेत्यांना या PR कंपन्या ज्या पद्धतीनं लुटतात, लुबाडतात, त्यांना वेगवेगळी अमिष दाखवतात, तुम्हाला मोदी किंवा शहा पद्धतीनं कसे सत्तेत जाता येईल, सत्ता टिकवता येईल, लोकप्रिय होता येईल, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या थापा मारून ज्या पद्धतीनं लुटतात, लुबाडतात, तो साराच प्रकार किळसवाणा आहे. जिकडे बघावं तिकडे मीडिया आणि PR कंपन्या फक्त आणि फक्त धंदेवेग भाषा करत असतात. कुठेही आदर्शवाद नसतो. क्वचित एखादा मीडियातला किंवा पत्रकारितेतला, लिखाणातला सभ्य, सज्जन, सुसंस्कृत मीडियातला माणूस आढळतो, अन्यथा सारं काही बदमाशांचं राज्य. म्हणजे मी अलीकडे तटकरेंना तेच म्हणालो की का उगाच 250-300 कोटी रुपये PR कंपन्यांना देता, त्याऐवजी जर हे 250-300 कोटी रुपये अगदी अलीकडे देखील दादांनी राज्यामध्ये दौरे काढून पश्चिम महाराष्ट्राव्यतिरिक्त जर ते कोकण असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इकडे सर्वत्र फिरले असते आणि हे पैसे जर त्यांनी गोरगरिबांना वाटले असते, मदत केली असती, तर त्यांची लोकप्रियता झपाट्यानं वाढली असती. अजितदादा बदलले ते आता वेगळ्या पद्धतीचे नेते आहे हे लोकांना लक्षात आलं असतं आणि लोकांनी पूर्वीचा तो आवडता अजित पवार पुन्हा एकदा डोक्यावर घेतला असता. पण अजितदादा देखील वाया गेले. विनाकारण त्यांनी या PR कंपन्यांवर पैसे ओतून स्वतःचं मोठं राजकीय नुकसान करून घेतलं, हे नक्की आहे. एखादी तरुणी खूप देखणी असते, सुंदर असते, तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं की बघणारा प्रत्येक तिच्या प्रेमात पडतो. अशा सुंदरीनं केवळ चेहऱ्यावर इम्प्रेस करायचं असतं, उगाचच पदर खाली सोडून आपली वक्षस्थळ दाखवण्याचं गरज नसते. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं या अशाच आगाऊ मुलीसारखं झालं आहे. 2014 ते 2024 मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं आपल्या राज्याचा जो चौफेर विकास साधला आहे त्याला तोड नाही. अनेक विविध असंख्य अनंत विकास कामं त्यांनी केली आहेत आणि त्यावरच त्यांनी सोप्या भाषेत नेमकं काय केलं हे सर्वसामान्य जनतेला सांगण्याची गरज आहे. ते सोडून हे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे नेते, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उगाचच गरज नसताना त्या विरोधकांची लफडी कुलंगडी बाहेर काढतात किंवा त्यांच्या टीकेला उत्तर देण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात, जे नेमकं त्या विरोधकांना हवं असतं. अजिबात विरोधकांच्या बडबडीकडे लक्ष देण्याची गरज नाही. एवढं प्रचंड काम विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी आणि अर्थातच एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सोबतीला ज्या अजित पवारांनी विरोध केला नाही या तिघांनी आणि त्या मंत्रिमंडळानं नक्कीच चौफेर प्रगती साधली आहे. उगाचच काहीतरी चित्रविचित्र टीकेला उत्तर देत बसण्यात वेळ घालवण्याची गरज नाही. देवेंद्र फडणवीसांचे जनसंपर्क अधिकारी आहेत केतन पाठक, ते मीडियाला दररोज न चुकता फडणवीसांनी केलेली कामं, त्यांची भाषणं, त्यांचे कार्यक्रम याची सखोल माहिती देतात. कुठेही त्यात नकारात्मकता नसते, कुठलीही टीका नसते आणि त्यांची ही माहिती आम्हा मीडियामध्ये अनेकांना आवडते. मला असं वाटतं की त्याच पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं भूमिका घेण्याची गरज आहे. त्यांनी विरोधकांच्या फालतू बडबडीकडे लक्ष देणं म्हणजे स्वतःचं मोठं नुकसान करून घेण्यासारखं आहे. कारण मी पुन्हा तुम्हाला तेच सांगतो आहे की महाआघाडीला नेमकं तेच हवं आहे. गणेश कनाटे, परीक्षित जोशी, मकरंद गाडगीळ या पद्धतीचे एकेकाळचे कितीतरी नामवंत पत्रकार प्रामाणिक होते किंवा नसतीलही, पण त्यांना अधिक पैसा कमवायचा होता आणि ते चक्क पत्रकारितेतून बाहेर पडले आणि विविध मोठ्या कंपनीजमध्ये जनसंपर्क अधिकारी म्हणून रुजू झाले. पत्रकारांनी देखील या पद्धतीनं जर पैसे मिळवायचे असतील तर ही भूमिका घ्यायला पाहिजे, पण ते घडत नाही. बहुसंख्य पत्रकारांना किंवा वाहिन्यांमध्ये काम करणाऱ्यांना नेमकी भाषा, लिखाण त्यावर कुठेही प्रभुत्व नसतं, पण त्यांना पैसे कमवण्याची अक्कल असते, चालूगिरी त्यांना माहिती असते. आणि या पद्धतीच्या मीडियात काम करणाऱ्या मंडळींचा विविध वृत्तपत्र किंवा वाहिन्या एखाद्या चालू नवऱ्यासारखा उपयोग करून घेतात. म्हणजे अनेक पुरुष मी या समाजामध्ये असे बघतो की आपल्या बायकोचा शारीरिक उपभोग घेऊन मोकळे होतात, पोरं पैदा करतात आणि त्याच बायकोला पैसे मिळवण्यासाठी वाऱ्यावर सोडतात. त्यांना सारं काही माहिती असतं. मित्रांनो, नेमकं हेच आमच्या मीडियामध्ये घडतं. म्हणजे दबाव तंत्राचा उपयोग करून घेण्यासाठी विविध वाहिन्यांचे किंवा वृत्तपत्रांचे मालक त्यांच्याकडे काम करणाऱ्यांचा या पद्धतीनं दुरुपयोग करून घेतात. तळ राखी तो पाणी चाखी. त्यामुळे होतं काय की मालकासाठी पैसे मिळवून देताना, त्यांच्या फाईल्स क्लिअर करताना, शासकीय दरबारी त्यांची कामं करून घेताना स्वतःची दोन कामं मग हे मीडियातले हळूच काढून घेतात. थोडक्यात काय तर 25% त्या वाहिन्यांमध्ये किंवा वृत्तपत्रांमध्ये नेमकं काम करायचं आणि 75% फक्त दलाली करत फिरायचं. ही आजकालची मीडिया ज्याकडे बघून वाईट वाटतं. आणि या पद्धतीनं जर सतत हेच घडत असेल तर अधिकाधिक नालायक मीडियाला नक्कीच चांगले दिवस येत जातील. राही भिडे आता निवृत्त झाल्या आहेत. त्या उत्तम पत्रकार होत्या. लोकमतमध्ये त्यांचा नोकरी करण्यात सर्वाधिक कालावधी गेला. त्यानंतर लोकमत दैनिकानं त्यांना संपादक केलं नाही म्हणून त्या बाहेर पडल्या.
पण कदाचित त्या प्रामाणिक होत्या म्हणून लोकमतनं त्यांना संपादक केलं नसावं. कारण लोकमत केवळ एक उदाहरण आहे, पण बहुतेक वाहिन्या किंवा वृत्तपत्र त्यांच्याकडे जे अधिक बदमाश या पद्धतीची कामं करवून घेण्यात वाकबगार असलेल्यांना प्राधान्य देण्यात येतं आणि जे प्रामाणिक आहेत ते कुठेतरी कोपऱ्यात असतात, मागे पडतात. मित्रांनो, मला असं वाटतं की अनुभव घेतल्यानंतर पत्रकारांना जर पैसेच मिळवायचे असतील, मीडियात काम करणाऱ्यांना पैसे मिळवायचे असतील, तर त्यांनी खरोखर या दिवसात ज्याचं उदंड पीक आलं आहे त्या पद्धतीच्या PR companies काढून मोकळं व्हावं. किंबहुना PR कंपन्यांमध्ये काम करणारे किंवा त्यांचे ओनर्स आधी मीडियात काम करत होते हेच बहुतेक ठिकाणी असतं आणि तेच इतरांनी देखील करावं असं मला वाटतं. पण एकाच वेळी पत्रकारिता आणि त्याचवेळी दलाली हे चुकीचं आहे. त्यातून चांगली मीडिया नामशेष होते आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.